Good afternoon friends. पुन्हा एकदा आपल्या आवडत्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनस्वी स्वागत करतो. आपण इंग्रजीतील टेन्स या प्रकरणातील प्रेझेंट टेन्सचा आज तिसरा प्रकार बघणार आहोत. तो तिसरा प्रकार म्हणजे present perfect tense. आता present perfect tense म्हणजे काय? पूर्ण वर्तमान काळ. या काळामध्ये क्रिया ही पूर्ण झालेली असते, पूर्णपणे घडलेली असते, त्यामुळे त्या काळाला present perfect tense असे म्हणतात. मराठीमध्ये त्याला पूर्ण वर्तमान काळ म्हणतात. आता इंग्रजीतील पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य ओळखायचं असेल तर त्याच्यासाठी एक सोपं सूत्र तयार केलेलं आहे. ते सूत्र असं आहे की S plus have has plus V three plus object. Listen carefully, काळजीपूर्वक ऐका. एस म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता. Have has ही सहाय्यकारी क्रियापदाची रूपे आहेत. त्याच्यानंतर व्ही थ्री म्हणजे मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप आणि ऑब्जेक्ट म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग किंवा कर्म. आता लक्षात घ्या, खाली ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये मी लिहिलेलं आहे ल, ला, ली, ले, लो, हाये ची भाषा. आता मराठी वाक्यरचनेमध्ये जर आपल्याला शेवटी ल आहे, ला आहे, ली आहे, ले आहे किंवा लो आहे अशी शब्दरचना दिसली, समजून घ्या ते मराठी व्याकरणातील पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य आहे आणि तोच पूर्ण वर्तमान काळ आपण इंग्रजीमध्ये बघत आहोत की ज्याला present perfect tense असे म्हणतात. आता महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे काय की वाक्याची सुरुवात जर ही, शी, इट आणि एकवचनी कर्त्याने झाली असेल, वाक्याची सुरुवात जर ही, शी, इट आणि एकवचनी कर्त्याने झाली असेल तेव्हा हॅज वापरतात. हा नियम किंवा ही महत्त्वपूर्ण बाब लक्षात ठेवा. त्याच्यानंतर वाक्याची सुरुवात जर I, we, you, दे आणि अनेक वचनी कर्त्याने झाली असेल तर हॅव वापरतात. काय वापरतात? हॅव वापरतात. लक्षात घ्या. मग आता नेमकं हॅव केव्हा वापरतात आणि हॅज केव्हा वापरतात हे आपल्याला लक्षात आलं असेल. आता बघा, पहिलं वाक्य मी वाचत आहे, She has written a letter. मग खरोखर हे वाक्य सूत्रानुसार आहे की नाही आपण बघूया. She has written a letter. She हा सब्जेक्ट आहे. शी नंतर हॅज का आला?
बघा, मी पहिल्या नियमामध्ये लिहिलेलं आहे, ही, शी, इट आणि एक वचनी कर्त्यासोबत काय येतं? हॅज येतं, म्हणून हॅज आलेला आहे. She has written a letter. She हा सब्जेक्ट आहे, हॅज हे हेल्पिंग वर्ब आहे, रिटन हे व्ही थ्री आहे म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आणि अ लेटर हे ऑब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, They have completed their homework. तर दे हा सब्जेक्ट आहे, हॅव हे सहाय्यकारी क्रियापद आहे, कम्प्लिटेड हे व्ही थ्री आहे आणि there homework हे ऑब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर बघा, Madhuri has drunk water. Madhuri हा सब्जेक्ट आहे, हॅज हे हेल्पिंग वर्ब आहे, ड्रंक हे अ, क्रियापदाचे तिसरे रूप आहे आणि वॉटर हे काय आहे लक्षात घ्या, आर पी एस किंवा ऑब्जेक्ट आहे. People have helped needy. People हा सब्जेक्ट आहे, हॅव हे हेल्पिंग वर्ब आहे, हेल्प हे व्ही थ्री आहे आणि निडी ही निडी वाक्याचा आर पी एस भाग आहे. त्याच्यानंतर Sunita has a sung song. Sunita subject आहे, हॅज हे सहाय्यकारी क्रियापद आहे, संग हे व्ही थ्री आहे आणि अ सॉन्ग हे ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. आता जवळजवळ मी इंग्रजीमध्ये आपल्याला present perfect tenseची पाच वाक्य सांगितलेली आहेत आणि ती खरोखर पाचही वाक्य सूत्रानुसार बरोबर किंवा योग्य आहेत की नाही त्याचेसुद्धा उत्तम व चांगल्या पद्धतीने मी आपल्याला स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुन्हा प्रत्येक वाक्य वाचतो आणि त्यांच्या मराठीत अर्थ सांगतो, लक्षात घ्या, काळजीपूर्वक ऐका. She has written a letter. तिने पत्र लिहिले आहे. बघा, ले हायची भाषा आहे शेवटी. She has written a letter. तिने पत्र लिहिले आहे, ले आहे. त्याच्यानंतर They have completed their homework. त्यांनी त्यांचा गृहपाठ पूर्ण केलेला आहे, ला आहे बघा, राईट. त्याच्यानंतर बघा, Madhuri has drunk water. माधुरीने पाणी पिलेले आहे, ले आहे बघा, पिलेले आहे. People have helped needy. लोकांनी गरजूंना मदत केलेली आहे, ली आहे बघा. Sunita has sung song. Sunita has sung song. सुनीताने गाणे गायलेले आहे, ले आहे बघा, ले आहे. त्याच्यानंतर खालील मराठी वाक्यांचे खालील मराठी वाक्यांचे मराठीत भाषांतर करा. हे थोडं चुकीचं लिहिलं गेलं आहे, लक्षात घ्या. खालील मराठी वाक्यांचे इंग्रजीत भाषांतर करा. तो मराठी शब्द चुकून आला. खालील मराठी वाक्यांचे इंग्रजीत भाषांतर करा, समजून घ्या. बघा, पहिलं वाक्य आहे, मी माझे काम केले आहे. हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं करणार बरं? I have done my work. या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसं येईल?
I have done my work. ती लग्नात आली आहे. हे वाक्याचं ट्रान्सलेशन कसं करणार बरं इंग्रजीत? ती लग्नात आली आहे. She has come in the marriage. She has come in the marriage किंवा she has come in the wedding, right? आता आपण मराठीची अशी हजारो वाक्य घेऊ शकतो. बघा, माझ्या बहिणीने मला पुस्तक दिलेले आहे. माझा भाऊ गावाला गेलेला आहे. माझ्या वडिलांनी मला मदत केलेली आहे. राईट? तर अशा प्रकारची वाक्य आपण घेऊ शकतो आणि ती वाक्य घेतल्यानंतर ती मराठीतील वाक्य इंग्लिशमध्ये आपण ट्रान्सलेट करू शकतो. उद्देश एकच आहे, सिम्पल present tense असो, कंटिन्युअस present tense असो, present perfect tense असो किंवा कोणताही टेन्स असो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण अशा प्रकारच्या वाक्यांचा वारंवार उपयोग आपल्या स्पोकनमध्ये केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपल्याला सूत्र का दिलं जातं लक्षात घ्या. आपल्याला सूत्र का दिलं जातं? आपण जेव्हा इंग्रजीत बोलतो, इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन करतो, संभाषण करतो, तर आपल्या वाक्याची वाक्यरचना चुकू नये. लक्षात घ्या बरं का, आपल्या इंग्रजी वाक्याची वाक्यरचना चुकू नये त्यासाठी सूत्र दिलेलं असतं. पुन्हा मी सूत्रावर कॉन्सन्ट्रेट करत आहे. S plus have has plus V three plus object. आता हॅव केव्हा वापरतात आणि हॅज केव्हा वापरतात त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तसेच या present perfect tenseमध्ये ल, ला, ली, ले, लो आहे, तर ही काय भानगड आहे हे देखील मी आपल्याला अतिशय सुंदर, सोप्या, उत्कृष्ट भाषेत एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण देखील present perfect tenseची म्हणजे पूर्ण वर्तमान काळाची आपल्याला वाक्यरचना तयार करायची असेल तर सूत्राची मदत घेऊन आपण वाक्यरचना तयार करू शकतो. त्याचप्रमाणे एक गोष्ट लक्षात घ्या, खाली जी काही शेवटी दोन वाक्य दिलेली आहेत बघा, मी माझे काम केले आहे, ले आहे बघा, ले आहे, ती लग्नात आली आहे बघा, ली आहे, आहे की नाही? मग अशी वाक्यरचना दिसली तर ती मराठी व्याकरणातील पूर्ण वर्तमान काळाची वाक्य आहेत हे आपण निश्चित समजावे. आणि इंग्रजीमध्ये पूर्ण वर्तमान काळाची वाक्य जर बोलायची असतील तर सूत्राच्या मदतीने we can make thousand of sentence, आपण हजारो वाक्य बोलू शकतो. तसेच डे टू डे लाईफमध्ये म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण कोणताही छोटा मोठा व्यवहार करत असताना किंवा आपल्या संभाषणामध्ये अशा प्रकारच्या वाक्यांचा आपण वारंवार काय करत असतो, वापर करत असतो. तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, पॉज करून बघा, स्वतःच्या शब्दात नोट्स काढा, सूत्र पाठ करा, वाक्यरचना काय आहे ते व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओला झूम करा, स्टॉप करा, आपल्याला जे जे शक्य आहे ते करा आणि शिका आणि शिकल्यानंतर बिनधास्त इंग्रजी बोला. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, आभार.